दक्षिण देशातील देवगिरी पर्वताच्या जवळ सुधर्मा नावाचा एक अतिशय तेजस्वी तपोनिष्ठ ब्राह्मण राहत होता. त्याच्या पत्नीचे नाव सुदेहा होते. दोघांमध्ये अतिशय प्रेम होते. त्यांना कोणत्याही प्रकारचे दुःख नव्हते. मात्र त्यांना संतान नव्हते. त्यामुळे तिने आपल्या पतीला विनंती केली की त्याने तिच्या लहान बहिणीशी दुसरे लग्न करावे. सुधर्माला सुरुवातीला ही गोष्ट मान्य नव्हती. मात्र शेवटी त्याला पत्नीच्या आग्रहाखातर झुकावे लागले. त्यांनी आपल्या पत्नीसोबत तिची धाकटी मुलगी घुष्मा हिला विवाह करून घरी आणले. घुष्मा ही अत्यंत विनम्र आणि सदाचारी स्त्री होती. ती शिवाची परमभक्त होती आणि दररोज 101 पार्थिव शिवलिंग बनवून निष्ठेने त्यांची पूजा करीत असे. भगवान शिव यांच्या कृपेने काही काळानंतर घुष्माच्या पोटी एक तेजस्वी, सुंदर आणि निरोगी पुत्र जन्मला. त्यांचे जीवन सुखात जात होते. पण काही दिवसांनी सुदेहाच्या मनात कुविचारांचा जन्म झाला. ती विचार करू लागली की आता या घरात माझे काहीच उरले नाही, सर्व काही घुष्माचेच आहे. हे विचार तिच्या मनात रुजू लागले. हळूहळू हा कुविचार तिच्या मनात एका विशाल वृक्षासारखा वाढला. एका रात्री सुदेहाने त्याचा निर्घृणपणे खून करून त्याचे शव त्या तलावात टाकले, जिथे घुष्मा दररोज पार्थिव शिवलिंगांचे विसर्जन करत असे. aikahoaikamarathipodcastच्या पुढील अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.